तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. येई येई पंढरीनाथा, येई पंढरीनाथा, चरणावरी ठेविना माथा, चरणावरी ठेविना माथा. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरं, नमामि कृष्णनागरं, नमामि कृष्णनागरम्. आता उपायवनवसंतु जो आज्ञेचा आहे वतंतु, अमूर्तची परिमूर्तु कारुण्याचा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. तुझी संगती जाहली आमुची निश्चिंती, तुझी संगती झाली आमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु जगद्वंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा हा अभंग आहे. अभंग 4 चरणांचा असून जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंग गाथेतील आहे आणि वारकरी संप्रदायातील अत्यंत उत्कृष्ट असा हा अभंग कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा गेली 7 दिवस आपल्या मौजे भतनवाडी नगरीमध्ये सुरू आहे. गावकरी मंडळ यांनी अत्यंत श्रद्धापूर्वक अंतःकरणानं केलेलं आयोजन आणि या सप्ताह सोहळ्याची आज सांगता काल्याच्या कीर्तनाने संपन्न होत आहे आणि काल्याच्या कीर्तनाकरता हा प्रस्तुत अभंग निवडलेला आहे. विठ्ठल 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 या प्रसंगी आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले परमपूजनीय हरिभक्तीपरायण वेदशास्त्र संपन्न बापूदेवजी महाराज बेलगावकर महाराजजी, पूजनीय महाराज श्रींचं आगमन आपल्या भतनवाडी नगरीमध्ये झालेलं आहे आणि त्यांची वंदनीय उपस्थिती आपल्याला काल्याच्या कीर्तनाकरता लाभलेली आहे. तसंच उपस्थित मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण टाल भास्कर भरतजी महाराज सोडगीर गुरुजी, हरिभक्तीपरायण गायनाचार्य संगीत अलंकार संगीत रत्न संगीत मार्तंड गोविंद बुवा महाराज कोष्टगावकर गुरुजी, हरिभक्तीपरायण गायनाचार्य स्वर भास्कर महादेव बुवा गोपाळे महाराज यांचीही या ठिकाणी वंदनीय उपस्थिती आहे. तसंच हरिभक्तीपरायण गायनाचार्य वारकरी भूषण श्री नागनाथ महाराज मुरकुटवाडीकर महाराजजी यांची उपस्थिती आहे. तसंच गावकरी भजनी मंडळ भतनवाडी हरिभक्तीपरायण एकनाथ महाराज आदी करून सर्व गावकरी मंडळ भजनीवाडी भतनवाडी एकच आहे दोन्ही, यांची सर्व आदरणीय वंदनीय उपस्थिती आहे. गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्त, आबालवृद्ध, माता माऊली, महिला मंडळ, तरुण युवक मंडळ, परिसरातून उपस्थित असलेले भतनवाडी गावचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी तथा परिसरातून श्रवणासाठी आलेले सर्व भाविक भक्त, ज्ञानी, सुज्ञ श्रोतृवृंद, सर्वांच्या चरणी नतमस्तक. मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आणि काल्याची सेवा आहे. फार उत्साहानं हा भव्य दिव्य सोहळा गावकरी मंडळाने संपन्न केला. अन्नदान भरपूर झालं. ज्यांनी ज्यांनी जे जे सहकार्य आणि अन्नदान केलं असेल त्या सर्वांना, सर्व दानदात्यांना खूप खूप धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. काला म्हणजे भगवान श्रीकृष्णाने गोपाळांना प्रसन्न होऊन दिलेला प्रसाद, प्रसन्नेषु प्रसादः. आणि हा काला गोपाळ जेव्हा सेवन करतात, गोपाळांना जेव्हा भगवान कृष्ण काला देतात तेव्हा त्या गोपाळांचं भाग्य खूप मोठं आहे, कारण की स्वतः भगवंताच्या हाताने त्यांना प्रसाद मिळतो. वाटी आपुल्या निज हस्ते भाग्याचा तो पावे तेथे. गोपाळ भाग्यवानच आहे खरं म्हणजे. आणि हा प्रसाद सगळ्या दुःखांचा नाश करणार आहे. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते, प्रसन्न चेतसो ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. सगळ्या दुःखाचा अंत होऊन परमानंदाची प्राप्ती या प्रसादामुळे होते. काल्याचं कीर्तन म्हटल्यानंतर, काल्याचा प्रसाद म्हटल्यानंतर, काला या विषयाबद्दल वारकरी संप्रदायाचे 6 नियम जे अबाधित आहेत आणि अपरिवर्तनीय आहेत, जे बदलत नाहीत, जे नेहमी तेच राहतात, असे 6 नियम आहेत. म्हणून काला सुद्धा अपरिवर्तनीयच आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
इतर कीर्तनामध्ये कोणताही विषय सांगता येईल. विठ्ठल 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 आपल्या भतनवाडी नगरीमध्ये सौभाग्यवती अयोध्याताई अशोकरावजी केंद्रे यांचंही आगमन झालेलं आहे. सौभाग्यवती अयोध्याताई केंद्रे सभापती होत्या आणि विचार केला तर भावी आमदारही आहेत त्या, त्याच्यामुळं या ठिकाणी त्यांचं आगमन आहे. खूप आवडीनं या ठिकाणी त्या आलेल्या आहेत. गावकरी मंडळ भतनवाडी यांच्या प्रेमापोटी त्यांचं या ठिकाणी आगमन आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. काल्याच्या प्रसंगाचे 6 नियम वारकरी संप्रदायात बदलत नाहीत. आणि कसं आहे, काही गोष्टी अपरिवर्तनीय असणं किंवा अनिवार्य असणंही गरजेचं आहे. इतर कीर्तनामध्ये कोणताही विषय सांगता येतो, पण काल्याच्या कीर्तनात कोणताही विषय सांगता येत नाही. कोणताही म्हणजे आध्यात्मिकच बरं, पारमार्थिकच. पण काल्याच्या कीर्तनाचा नियम असा आहे, दंडक असा आहे की भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगावं, चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळे. या दृष्टीनं काही नियम आहेत वारकरी संप्रदायामध्ये. काला म्हटल्यानंतर पहिला नियम असा आहे की काला जो आहे तो केवळ मृत्यू लोकातच होतो, काला इतर दुसरीकडे कुठेही होत नाही. काला स्वर्गात आहे का? नाही. काला वैकुंठात आहे का? नाही. वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे, किंवा तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगे. काला फक्त आणि फक्त जो आहे तो मृत्यू लोकातच होतो. अगदी देवलोकामध्ये, स्वर्ग लोकामध्ये सुद्धा काला होत नाही. का होत नाही? कारण तिथले देवलोक सुद्धा काला बघण्यासाठी इथं मृत्यू लोकात येतात. आजिओस अमरावती आजीओ सामरावती, आजीओ सामरावती, काला पहावया येती, देव विसरती देहभाव फुला. 33 कोटी देवता, इंद्र, चंद्र, सोम, वरुण, कुबेर, अर्यमा, अग्नी, निरुत्ती, सगळ्या देवता या पृथ्वीवर येतात. मन्यू देवता येतात पृथ्वीवरती. कशा करता? कारण काला स्वर्गामध्ये होत नाही. काला वैकुंठात का होत नाही? त्याचं कारण आहे, वैकुंठामध्ये भगवंत नाहीत का? आहेत. भक्त नाहीत का? मग भक्तही आहेत. संत महात्मे नाहीत का? आहेत. तिथेही वैकुंठातही खूप आहेत. 4 मुक्तीपैकी 3 मुक्ती मिळालेले भक्त महात्मे, संत महात्मे वैकुंठातच आहेत. सालोक्य मुक्ती, सारूप्य मुक्ती आणि सामिप्य मुक्ती, हे तिन्ही मुक्ती प्राप्त झालेले भक्त वैकुंठातच आहेत. फक्त ज्यांना सायुज्य प्राप्त झालाय, जे भगवदैक्य प्राप्त केलेले भक्त आहेत, ते मात्र वैकुंठामध्ये नाही. ते कुठं आहेत? मृत्यू लोकात आहेत. कारण अजून त्यांनी देह ठेवला नाही, अजून ते देहामध्ये आहेत. कारण इथे देह ठेवला की ते वैकुंठात जाऊन देवाच्या वेगळे राहणार नाहीत, भगवंताशी एकरूपच होणार आहेत. म्हणून सायुज्य मुक्ती प्राप्त झालेल्या भक्तांसोबतच श्रीकृष्ण काला करतात. भगवान श्रीकृष्ण अद्वैत परक असलेली सायुज्य मुक्ती ज्यांना प्राप्त झाली त्याच संत महात्म्यासोबत काला करतात. सालोक्य, सामिप्य आणि सारूप्य मुक्ती प्राप्त झालेले जे भक्त आहेत ते द्वैतात्मक मुक्ती प्राप्त झालेले भक्त आहेत, त्यांच्यासोबत काला होत नाही. कारण
काला करीती संत जन त्यांच्या नारायण, त्यांच्या नारायण, त्यांच्या नारायण.
काला करीती संत जन
काला करीती संत जन त्यांच्या नारायण, त्यांच्या नारायण, त्यांच्या नारायण.
काला करीती संत जन काला करीते संतजन सवे त्यांच्या नारायण. दुसरा अनिवार्य नियम असा आहे की जिथे संत आहेत तिथेच काला होतो. संत कोण आहेत? ज्यांना सायुज्य मुक्ती प्राप्त झाली, ज्यांना सायुज्य मोक्षाची प्राप्ती झाली तेच संत आहेत. त्याच्या अलीकडे जे द्वैतात्मक किंवा भेदात्मक रूपामध्ये राहणार आहेत त्यांच्यासोबत कृष्ण काला करत नाहीत. संतासोबतच काला होतो, काला मृत्यू लोकातच होतो. दोन नियम झाले. काल्याचा तिसरा नियम काला काय आहे? तर काल्याचा तिसरा नियम आहे, काला हा फक्त वाळवंटातच होतो, दुसरीकडे होत नाही. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. जिथे वाळवंट आहे तिथेच काला आहे, इतर कुठेही काला नाही. डोंगरावर काला आहे का? पर्वतावर काला आहे का? गोवर्धनावर वर जाऊन काला केला का? नाही, तिथे नाही. यमुनेच्या वाळवंटामध्ये तळवटाला येऊन काला केलाय. भारतामध्ये दोनच ठिकाणी काल्याचं महात्म्य सांगितलं जातं, एक वृंदावनामध्ये यमुनेच्या तटावर आणि दुसरं पंढरीला चंद्रभागेच्या तटावर. विठ्ठला विठ्ठला. यमुनेच्या काठावर जो काला झाला यमुनेच्या तटावर, तिथेही वाळवंटच आहे. यमुनेचं काय वाळवंट, वाळू पसरलेले आहे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. वाळवंट म्हणजे भक्ताचं अंतःकरण बरं. बरवे म्हणजे काय? मलदोष रहित असलेलं अंतःकरण. नीट म्हणजे काय? विक्षेप दोष रहित असलेलं अंतःकरण. आणि उत्तम म्हणजे काय? तर आवरण दोष असलेलं, त्या आवरण दोषाची निवृत्ती झालेलं अंतःकरण, आवरण दोष रहित असलेलं अंतःकरण बरं. बरवे नीट उत्तम. अंतःकरणामध्ये तीन दोष वेदांतामध्ये सांगितले, मल, विक्षेप, आवरण. ते तिन्ही गेले म्हणजे बरवे झालं. मलदोष गेला की बरवे, विक्षेप दोष गेला की नीट, आणि आवरण दोष गेला की उत्तमच. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून काला हा वाळवंटातच होतो. काळ्या शेतामध्ये काला होत नाही बरं का, काळ्या रानामध्ये काला होत नाही, काला डोंगरावर होत नाही, काला वाळवंटात जिथं वाळसरा पसरलेला आहे, नदीचा तट आहे, एक तर यमुनेचा तट, तिथं कृष्णाने काला करावा. आणि चंद्रभागेच्या काठावर बरं का, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटे, माझा ज्ञानराजा गोपाळ सिला ह्या वाटी. हे चंद्रभागेच्या तटावरचा काला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वारकरी संप्रदायात ज्ञानोबरांना कृष्णच म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे ज्ञानोबाराय जेव्हा लाह्या वाटतात तिथल्या सगळ्या वारकऱ्यांना, गोपाळांना, तेव्हा तोही कृष्णानेच दिलेला काला, त्यांचा काला कृष्णाचा आणि ज्ञानोबरांचा काला वेगळा नाही. कारण ज्ञानोबाराय म्हणजे कृष्णच आहेत आणि कृष्ण म्हणजे ज्ञानोबरायच आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चौथा नियम वारकरी संप्रदायात काल्याचा असा आहे की काल्याच्या प्रसादामध्ये दोनच पदार्थ आहेत, दही आणि लाही किंवा दही आणि भात, तिसरं नाही. आता भात म्हणजे तांदळापासूनच लाही होते, लाही तांदूळच असते मुळात. त्याच्यामुळे काला खाऊ दही भात प्रसाद देतो पंढरीनाथ जिथं भानुदास महाराज म्हणतात तेव्हा त्यांचंही ते बरोबरच आहे. भानुदास महाराजांचं म्हणणं काला खाऊ दही भात काय आणि इकडं दही लाही काय, लाही आणि दही किंवा तांदूळ आणि दही दोन्ही एकच आलं. त्याच्यामुळं दोनच पदार्थ, काल्यामध्ये तिसरा पदार्थ कधीच नसतो. म्हणून काल्याचा हा एक अनिवार्य नियम आहे चौथा, दुसरं काहीच नाही. काला खाऊ दही भात, तिसरं काहीच टाकायचं नाही. आता काही काही जण टाकायलेत बरं का, काल्याचा प्रसाद ज्या मडक्यामध्ये तयार करतात की नाही काही ठिकाणी किंवा टोपल्यामध्ये, त्याच्यात थोड्या मिरच्या टाकायलेत, फक्त फोडणीच द्यायची राहिली आता काय. विठ्ठला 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 विठ्ठला. एका बहादरानं तर मस्त टमाटे चिरू चिरू टाकले. मी म्हणलं का टमाटे टाकायला? ते म्हणले जरा बरं लागतंय. तर बरं लागणं वेगळं, काला करणं वेगळं आहे. बरं आणि काला वेगळा फरक आहे त्याच्यात. विठ्ठला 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 विठ्ठला. एक जण तर काय म्हणला, थोडे शेंगदाणे थोड्या वाटाणे वाटाणे टाकू का म्हणलं, म्हणजे त्याला भेळच करायची. तसा काला नसतो बरं. काला म्हणल्यानंतर दुसरं काहीच नाही त्या प्रसादात, दही आणि लाही, दही आणि दुसरं काहीच नाही. हे दोनच पदार्थ असतात, जीव आणि ब्रह्म, याच्यापेक्षा वेगळं नाहीच ते. जीव परमात्मा दोन्ही बैसोनी ऐक्यासनी जयाच्या हृदय भुवनी विराजती. त्या जीव आणि ब्रह्माचं ऐक्य म्हणजेच काला आहे, दुसरं काहीच नाही त्याच्यामध्ये. विठ्ठल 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 विठ्ठल. काल्याचा पाचवा नियम असा आहे की काला खाण्याचे अधिकारी फक्त गोपाळच आहेत. गोपाळांना सोडून इतरांना काला मिळत नाही म्हणजे नाही. कुठल्याही परिस्थितीत गोपाळांना सोडून दुसऱ्याला काला कृष्ण देत नाहीत. कारण जेव्हा काला सुरू होता तेव्हा 33 कोटी देवांना वाटलं की बाबा चला आपण जिथं काला सुरू आहे तिथं जाऊया. म्हणून 33 कोटी देवता वृंदावनात आले. वृंदावनात आल्यावर विचारले की काला कुठं सुरू आहे, तर यमुनेच्या तटावर सुरू आहे. यमुनेच्या तटावर पोहोचले. ज्या परिसरामध्ये काला सुरू होता तिकडे बाहेर एक पाटी लावलेली होती आणि त्या पाटीवरती लिहिलेलं होतं की गोपाळांना सोडून इतरांना प्रवेश नाही. आता काय करायचं? देवलोक चिंतेत पडले, कारण आपण आलोत कशाला? काला खाण्याकरता ना. कशाला आलो तिथं आपण?
आपण इथं कशाला आलो? देवलोक म्हणाले बरं, कशाला आलो? म्हणजे काला खायला आलो. इथे प्रवेशच नाही तर काला कसा मिळेल? इंद्रदेव चतुरच आहेत ते, इंद्रदेव आहेत ते, मघवा म्हटले त्यांना वेदामध्ये. त्यांनी सांगितलं, म्हणले असं करा, आपण सगळे गोपाळांचं रूप धरू आणि मग आपण त्यांच्यात मिसळू जाऊन, म्हणजे कामच झालं, आपल्याला काला मिळणारच आहे, गोपाळांना तर मिळतो की नाही. म्हणून हे सगळे 33 कोटी देव जे आहेत ते सगळे मिळून गोपाळ झाले आणि गोपाळांमध्ये येऊन मिसळले. पण उघडं पडलं की हो, काही गोष्टी झाकल्या तर बऱ्या, उघड्या पडल्या तर अवघडच आहे, बरोबर आहे की नाही? आणि काही गोष्टी झाकूनही उघड्या पडतातच. एक जणांनी कोंबडा आहे ना झाकून ठेवलं होतं दुर्डीखाली रात्री, पण किती दिवस राहिलं हो झाकून? पहाटेपर्यंत. पहाट झाली की कार्यक्रम झाला त्याचा. विठ्ठला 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 विठ्ठला. बसा बसा मंडळी, बसा बसा माय, बसा, हा बसा, त्यांना जागा द्या. विठ्ठला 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 विठ्ठला. ह्यांनी गोपाळांचं रूप घेतलं आणि ते सगळे गोपाळामध्ये जाऊन मिसळले. पण मिसळले तरी संख्या एकदमच फुगली ना, संख्या फुगली, वाढली नाही, फुगली. फुगणं कळतं का? म्हणजे मर्यादेपेक्षा अधिकच झाले ते. कृष्णाने ओळखलं. भगवान कृष्ण पेंद्याला म्हटले, पेंद्या आपले एवढे नव्हते ना. पेंद्या म्हटलं, देवा काहीतरी सरमिसळ झाले, कुणीतरी मिसळले येऊन. कृष्ण म्हणले त्याची काही काळजी करू नको, जसं दळणातले खडे बाजूला काढतात तसं बरोबर यांना बाजूला काढतो.
माझे गडी कोण कोण, हा माझे गडी कोण कोण, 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 माझे गडी कोण कोण.
माझे गडी कोण कोण निवडा भिन्न यातून. जे माझे गडी असतील ते बाजूला या बरं. आता बाजूला या म्हटल्यानंतर ऐका, जे नेहमीचे असतात त्यांना माहित असतं की कोण्या बाजूला जायचं, डावी बाजू का उजवी बाजू. आता गोपाळांना माहित होतं बाजूला या म्हटल्यावर कृष्णाच्या माग जाऊन उभं राहावं लागतं. जे खरे गोपाळ होते ते पटापटापटा माग जाऊन उभं राहिले आणि जे खोटे होते ते समोरच उघडं पडले. आणि पितळ उघडं पडल्यावर जास्त वेळ थांबत जाऊ नये, तिथून पळालेलं बरं. ते निघाले, बाहेर निघाले ना. कसं आहे, आता सोनं नाही हे एकदा उघडं पडलं तरी त्यानं म्हणत जाऊ नये दुकानदाराला, बघा की काही भाव लावा की. आता काय भाव लावायचा, पितळ आहे ते. निघाले सगळे बाहेर. पण बाहेर निघाल्यावर इंद्रदेव मघवाच आहे तो. इंद्रदेवाने सांगितलं, बाबा असं नाही, आपण जरी एका ह्याच्यामध्ये फेल झालो, यशस्वी झालो तरी अजून एक प्रयत्न करू. माणसाचा सुद्धा स्वभाव आहे, एखादी गोष्ट नाही जमली तरी म्हणतात एकदा अजून बघू, ट्राय टू बेस्ट. माणसाची.